का?
मला काय?
हा मग काढ ना.
एमर्जन्सी कट कर, एमर्जन्सी.
काय आहे?
नाही निघणार.
असं लॉक बसवतो आपण.
काय?
असं तरी होतं ते बसवायचं. पप्पा नाही त्याचे. अरे
चांगला टी शर्ट आहे.
बसू का? हा, आता नाही खायचं.
ए लावू पंखा.
लावा लावा लावा.
ए खाऊ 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 खाऊ.
थांब थांब थांब, सॉक्स काढ. माती आहे बघ तिथे.
जर समज
आवडली तुला?
पप्पा लॉक बस.
तुला आवडली?
लॉक कसं बसवायचं दाखव जरा.
पंखा जरी लावा रे.
फक्त तो मला पाहिजे.
कासावर ठेवलं.
तिला पाहिजे घे.
काका आमचे फायटरला आपल्याला हे झालंय.
तुला काय आणलं गिफ्ट?
हॅलोवीनची
इथं
कडे काढ,
सुटकेस.
झोपतोय झाडामध्ये झोपतोय आणि
एक कसं दाखवले.
कडे काढ.
ते पंख आहेत ना ते डल झाले आणि एकदम झाले.
हॅलोवीन हॅलोवीन.
त्याला तुम्ही फुकट.
हे बघा, हे बघ, मी अशी बसू का?
फिट होत ग.
बसू सांगितलं नाही आधी दाखवू.
कोणा दिले ग? लाकडा लावला.
चेंज करू, चेंज करू वाटलं तर आता पण चान्स आहे.
बसली बघ.
मास्टरला तीन स्टार.
आम्हाला
काय?
चला काका लवकर.
राहून त्याला लाकडा लावशील ना ग?
तो चेंज करून देईल, चेंज करून घे.
तुला येत नाही का?
आवडली बॅग तुला?
तुला तर माहिती आहे मी किती
बेताला ना खाली पडतोय ग.
कळलं? दाखव बार्बी बॉल.
माझ्या माझ्या बर्थडेला कुठला कुठे सुटकेस घ्यायचा माहिती आहे?
थांब ना.
कुठलं?
माझ्या माझ्या बर्थडे हॅलोवीनची सुटकेस घ्यायचा
ओके ओके.
आणि बसायची गाडी.
उलट आहे ते, उलट बोलते.
नाही नाही.
फायटर लाल वाली.
अयो अयो.
हे ब्ल्यू वाला.
कोण आहे केलं? कोणी हात केला?
तिला वाटतं गाडी आहे.
बसवा, बसवा, ती बसू शकते.
नको नको, पडल.
नको.
अगं कशाला? धर.
फालतूपणा नाही करायचा.
ते काय गाडी आहे, बॅग आहे.
त्याच्यावर बसवते.
स- बसतात सगळ्या बसू शकतात.
कसलं बिस्किट आहे गं हे? अशी काय?
काय काय?
ते दूधवाले बिस्किट.
माहिती नाही.
ओट्स आहे, ओट्स.
ओ, कोणी काढलं? फिरवते, फिरवते, फिरवते मला, जरा मला यायचं. फिरवते.
त्याला एवढं घेतो, मला एक मशीन पण नाही आणणार. घेऊन या. मी एवढीच करणार. भरली? नाही नाही, कपडे भरल्यावरती होईल. कपडे भरल्यावर येणार.
आम्ही आम्ही रोनाच्या घरी गेलो. राहणार होता डॉगी.
दरवाजा लावा, दरवाजा लावा, दरवाजा लावा. ए बाई, बस तिथे इथे बस.
चला, कुठे चालला आपण? ठाणा तलाव.
चलावा.
काय कुठं?
तलाव पाळी.
तलाव पाहिजे.
तलाव पाळीला चाललो आपण आता
मला ड्रेस घ्या हा.
दिवाळी मेळावा.
पण हा छोटा येईल तुला.
चलो.
मी प्रियंकाने पण घेतला.
उतर उतर उतर
लोकांचे करतात, त्याचे पण करतो.
माझ्याकडे कॅश नाही, मला आता माझा नेट संपलेला आहे.
उतर उतर उतर. अरे हा, हळू हळू जरा हळू.
तो बोला तुमच्याकडे करा, नंतर घेईल मी बोलला.
नाही, माझ्याकडे नेट नाही बघा बघा.
उतरा बाहेर या.
ह्याच्यात पण मासे आहेत.
आपण मला त्या गाडीत बसायचंय.
कुठल्या
मला त्या मला चला चला.
काका?
मला वरती तुम्ही. हॅलो. चला ना.
ए गणेश.
सांगा उसाची गोळा.
घेतला यार. चला जा, हँग सेकंड कर. चला चला. ए बघा बघा.
ते घोडा ईगल.
निघाल नाही, ट्रेन आहे.
मग काय? म्हणजे
बघा.
मग बेटा तिथे बघ इकडे. काय?
काका मेली.
हा, ऐकतच नाही भाई.
ए रोहित, दहा आहे का? नसल.
टेटो इथं इथं इथं.
चाळीस रुपये करा ना जीपे.
पप्पा, हे बघ ना, ऑन वाला बटन पण आहे. अबे, हे ऑन वाला बटन पण आहे.
काय भेटलं?
काहीच नाही भेट.
गणेश गणेश, ए गणेश.
तो तिथून मला ज्यूस घ्या ना बाबा फालुदा.
तू आणि मी, पप्पानी, वहिनी, तुम्ही आठ जण आहेत, दोन दोन चार घेऊन
हो.
हा लवकर जाऊ.
मँगो खाल्ली ना आपण लॉकडाऊनच्या आधी का काहीतरी खाल्ली ना?
लय गोड झाला.
घरी जाऊन डाळ भात मटकीची भाजी खायची.
अनिकेत अनिकेत शीतल शीतल मला आणि
ए घ्या घ्या सगळ्यांनी घ्या, तोडून घ्या. ए
आज
पप्पांना आणि
अनिकेत काय करणार?
अरे घ्या, एवढं नाही खाणार ते. अरे घ्या, तोडून घ्या. ए अंगात घे, अंगात घे. ए पोरण तोडून दे, पोरण तोडून दे. ते अंगात अंगात.
बंद झाला आता. बोट बोट इथे येतो.
बोटी पण येते.
हा, बोट बंद झाली ना आता.
दुपारचं इथेपेक्षा ना, इथेपेक्षा ते इथे जायचं उपनला.
हा, उपनला पण आहे ना.
अंगात वागतो, अंगात वागतो बघ.
हे उद्या सुट्टी नाही ना घेत आहे.
कॅमेरामध्ये आई काय मम्मी काय का बघा ना आई आई आपलं कॉल
गाइस, आज है, आज क्या है गाइस?
भाऊबीज, भाऊबीज बोलतात, भाऊबीज.
What ever.
अरे घ्यायला.
भाऊदूज. भाऊदूज.
असं मागे नाही बसायचं.
टीटू.
अशी बस किंवा अशी बस.
भाऊदूज चालू है गाइस.
बत्ती घ्या हातात, ते पंक्ती घ्या हातात. अगं, तू हातात द्या ना तिला, बसू दे व्यवस्थित.
उभी राहा, उभी राहा.
I can change my
असं का बसा तुम्ही लोक? लाईनीशीर बसा. उठ.
बसला बस. इकडे इकडे बस.
अरे राहू दे ना, मध्ये राहू दे रे, लहान भाव मध्ये राहू दे.
बसू दे.
असं नसतं, भावाला बारक्या भावाला मध्ये घ्यायचं.
ये बटली आहे. अरे काय करता तुम्ही लोकं?
आता काय?
मध्ये बस का नाही?
बस मध्ये.
अरे थांब ना जरा.
तू काय करते? फूक मारते टिटू, बड्डे नाहीये.
हा बघा ना.
फूक मारते.
हे बघ, ह्या बोटाने लावायचं, ह्या बोटाने. हा.
हा, शेपूट कुठे आहे नारळाची?
पहिला जा बाबाकडे, मोठ्या मोठ्या बाबाकडे जा.
नारळ
हा, हा, छोट्याला लाव.
नारळ शेपूट तिकडे कर.
ए,
ए, तुझं काय?
ए, पहिला बहिणीला.
मारा, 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 मारा. कशी आहे जाऊ?
अरे कशी जाऊ म्हणजे काय, कोणाला लावते? मोठ्या हाताला. मग उठ ना बाई, अजून गचलत गचलत.
आ, तेल पडलं, तेल पडलं.
मी बोलले तुला कळत नाही. तेलाचा लाडू झाला. हाय तुझी भाऊबीज.
उठ ना ग.
लहान पोराला काय
उठ ना.
उठून का?
Time Baba is not interested any function and festivals. Baba, what happened?
हा बोल. हे काय झालं, आमची भाऊबीज चालू आहे.
हॅलो.
भाऊबीज चालू आहे.
Bhaubij.
हा.
Second blogger, sorry, first blogger. I'm second.
हे पुढे गेलो का?
क्या बोलो?
ए, दे.
बोलावलं, बोलून घे त्याला.
ये देखो.
सोनी आला का?
ए.
चूर खा रही है चुप चुप के.
मग सोनी आलाय का?
चुप चुप म्हणतो बघ.
हा, मग त्याला सांग निघाली म्हणून असं सांग. आता मी निघणार आहे.
बांधायला.
ए, धागा दे की.
बांधायला.
ते काय धागा दिलाय?
नाही नाही.
पहिला मा हे भरव, तो लाडू भरव, ते खाली ठेव ना.
तुला मी
ठेव खाली. ताट खाली ठेव.
बोलून घे त्याला.
हा, आरतीचं ताट खाली ठेवायचं.
हा, मी चिमू निघाली म्हणून असं सांग.
त्यात मोठा टाकायचा तोंडात.
अगं दहा वाजले योगिता, रिक्षा भेटतात का?
अरे दे बांधायला.
काय बस चालू आहे यार.
हिला ही पहिल्यांदा करते.
धर हे घे.
दे हातात.
दोन हाताने घ्यायचं. हम्म.
ए हाय टिटू, टिटू हाय.
चला उठा, चालू लाडू बरोबर ना.
हा बरं.
हा, चल.
धर.
अशा तर सोड द- दोरा.
दोरा सोड नारळ दे.
हॅलो.
देवा, माझ्या लेकीला बुद्धी दे.
बाबा एटी
हा ग.
ई ई धर.
कमेंट में जरूर बताना गाइस क्या है ये.
तिला कसं नाही देणार?
ठीक आहे.
दे इथं.
और ये मेरे फिंचेस.
ए, तिला पण हात कुंकू लावलं.
लाइक करना.
आता कधी ई ई लाडू दे म्हणते.
और ये है मेरा
झाला.
त्याला बांधायला दे लागायला.
त्याला बांधला नाही, ते दिलं ना हातात, बस झालं.
बस झालं, उठ आता.
हा, आता इकडे ये, आता इथं ये.
हळू हळू जा.
असं ये.
हळू.
टीका लावला.
टीका लाव पहिला, नंतर हे करायचं. टीका लावायचा, तांदूळ टाकायचं, नंतर ओवळायचं.
तिला नाव आहे बच्चा आहे.
आई
नाही माहिती किती वर्षाची आहे ती?
गाइस कमेंट में
शाबास.
आता नव्वद चालू झालं.
कमेंट्स में.
बरोबर टाकायचं असं, लावायचं असतं, असं लावायचं बरोबर.
बच्चा अजून.
आणि मग हे असं.
टीका मैंने
असं आहे.
रे बिल्डिंग हल्ली.
क्या यार ये?
लागलाच नाही जरा.
हो गया ऐसा.
हा, तुला तुला.
आता दे नारळ हातात त्याच्या.
नारळ हातात दे.
द्या ना
आई.
काय देतात काय?
ए, शेंडी तिकडे कर, शेंडी तिकडे कर नारळाची.
शेंडी शेंडी.
दे अंगात.
अंगात.
नारळ दे सोडून, सोडून दे, सोडून दे धागा.
हा, काढ, काढ.
तीन तीन देतात, तीन तीन
जावा तुम्ही तुमचा काही उपयोग नाही.
नारळ सोडलं.
नेक्स्ट इयर ना, नेक्स्ट इयर मध्ये.
अरे.
पकड.
मग काय करतो तू?
ए, लाडू घालते मोती.
लाडू.
बहिणीला.
कोणीला हात लावू कोणाला.
हा, हे हात लावला.
जास्त लागलं रे.
टीका लाव, टीका. आता ए, थांब का.
अरे. पडेल ना.
तूच आहे का?
करायचंय.
हा मग.
अजून पेढा.
थांब बाबू, बस.
करायचंय, झालं.
लाडू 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 पाहिजे. खाताय. लाडू द्या.
ओवाळलं, ओवाळलं त्याला.
मोतीचूर आवड.
दादाला बरं.
हा, अच्छा, माझा भाऊ हा.
साईडला आई.
ए, इकडे ये. ए, ह्या भावाला बाबाला सांग ना ग, दोन भाऊ राहिलेत ना ग. ये ग, तू उठ ग बाजूला.
लगा.
ये, इकडे ये.
थांबा ना आई, थांबा ना, मध्ये मध्ये नका ना.
सोडून देऊ.
जा. हम्म, जरा. थांब ना, थांबा, ते पडतात आहेत, धडपडतात आहेत.
आता बा आई, आई.
इथे या, इथे या. हे बघ.
येड्या टकलेल्या.
असं करायचं.
राहू द्या आता, राहू द्या आता, राहू द्या आता नाही.
थांब थांब थांब, असं.
हा. मग तोच द्या ना करबुटा, नंतर द्या करबुटा.
असं. आणि मग हे असं.
चेंज करू शकतो.
लागला लागला.
असं बोलायचं ना मग.
आणि मग हे असं
सोड घाल, सोड घाल.
थांब.
करायचा.
ए, लाडू दे ना.
कुणाला? गणे अंगतला.
का वा अंगात?
संभाकर माझ्या लेकीचा.
का वा?
हा दादा, संभाकर.
कोणता लाडू?
हा. थांब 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 थांब, इकडे ये, इकडे ये.
दोन्ही लड्डू आहे.
इकडे ये.
पापा गेली.
दादा, हा, थांब थांब हा.
ए, अर्धा अर्धा मला द्या थोडासा.
तुम्हाला भेटणार आहे.
कोण देणार?
पहिली ओवाळणार आहे.
टाइम झाले यार तुमच्या.
आणि
तोंडात काढते.
नाही, बरोबर आहे.
आणि दादाला दादाच्या, हा.
<laughs>
दे ना मला थोडा.
हे ठेवा.
नाही भेटणार.
हे धर. आणि आता दादाच्या पाया पडायच्या. दादाच्या पाया पडा. हा. दादाच्या पाया पडा. वाक खाली वाक. दादाच्या पाया पडा.
हा, उठा आता.
दादाच्या पाया पडते ग.
सगळं असं करून असं करायचं, असं पाया पडायचं. आम्ही असंच करतो.
आता टीका काढ तुझा.
तिला लावायचं, तिला टीका लावायचा.
तिला लावायचा त्याचा टीका.
आहे, उठा, चला.
तुला चोपली पाहिजे मला.
बसा आता तुम्ही दोघं
चोपली वाटते.
काय काय पाहिजे तुला?
मग हा कुठला
तो आता
ते तेलाचा तेलाचा.
तू बांधली?
तेल पडलं खाली.
गोंडा बांधला?
या तुम्ही इकडे या.
मग
ए, या ना इकडे दादा.
हे अंकल, कमरेला बांधली.
कागदाला लागलं.
अरे ते फिरते तुझ्यासाठी. तू इकडे जातो.
तुम्हाला ओवाळायचंय मला.
हा, थांब.
मी काढू?
तुम्हाला पण ओवाळायचं?
हळू धर.
ओवाळलं ना.
ए, दिदे, माझ्या दादा बसलाय.
हे घे. अरे सोड सोड. ए,
योगिताचा लाडू गेला.
कोणत्या
चालतं ना दादा.
काय पाहिजे? काय पाहिजे?
आई कोणत्या हाताने घेतो?
बरं ना, फ्रीजमध्ये ठेवला मी, थंड झाला तो.
थंड झाला, त्यातलं तूप सगळं आळून जातं.
आई, लाडू देतो तिळाचा तिळाचा तेलवाला लाडू कुठे तेलवाला?
गेला.
ते दिला का तुम्ही? नारळ दिला काय?
माहिती बाबा.
हो, नारळ दिला काय?
नारळ ठेवलं ते का तिथं ठेवला? त्यांना दिला मी नारळ. चल, दहा वाजले, रिक्षा भेटणार.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे व्हिडिओ.
फोटो काढा.
हे नारळ आहे. गोंड्याला वा मला.
ही वेगळी आहे.
उद्या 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 ठेव.
तेच मी बोलते, आजच्या दिवस लक्ष्मी
चुकीचं आहे.
शनिवारी काढा, शनिवारी. तुम्हाला काढायचं ना, शनिवारी काढा.
Not interesting any function and any festivals.
बोट लावलाय.
He she crying.
एक आहे आणि अजून एक. White shirt कुठे आहे?
मला काय माहिती.
हे लावते मला.
She crying all festivals
अरे थांब ना पण.
because
बोलला तुम्हाला मी.
काय हे शर्ट ना?
हा.
Because स्टायलिंग ना.
काय आलं?
लंब मस्त लंब चुटके.